हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर अ, आज आहे आमच्या लग्नाचा बड्डे, आमची ॲनिव्हर्सरी आहे आज. आणि बारा वर्षामधून पहिल्यांदाच असं झालं की आम्ही ॲनिव्हर्सरी नाही केलेली. आणि म्हणजे अ, गेल्या वर्षी खूप मोठी केलेली, पण आता नाही केली, कारण आज नव्हती करायची. तर अ, तुम्हाला माहीत आहे मी प्रेग्नंट होती आणि मला जी डिलेवरीची डेट दिलेली होती ती सत्तावीस तारीखच होती, जी की माझ्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी येणार होती. आणि माणूस काही विसरू शकतो पण मुलाला नाही, त्यामुळं नाही केली. आणि माझे मिस्टर पण आता सध्या घरीच आहेत, त्यांच्या पायाला लागलेलं आहे त्यामुळं घरीच आहेत ते पण. आणि तुम्हाला असं वाटत असेल व्हिडिओमध्ये यांनी टिकली का नाही लावली, तर आम्हाला सध्या सुतक पडलेलं आहे त्यामुळं नाही लावलेली. तर आमच्या लग्नाला बारा वर्ष पूर्ण होऊन गेले, आता तेरा वर्ष पूर्ण झाले. गेल्या वर्षी बारावी ॲनिव्हर्सरी केलेली मोठी. तर बारा वर्षामध्ये एवढे काय काय प्रॉब्लेम आले ना, एकतर तुम्हाला सांगितलेलं मला सासू सासरे नाही आहेत, आणि त्या सासू सासरे नाही आहेत यावरून पण खूप मोठा म्हणजे गैरसमज झाला लोकांचा, की मी व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं की मला सासू सासरे नाही आहेत, हे माझे मिस्टर आहेत, तर यांना आई वडील नाही आहेत. म्हणजे यांची आई हे लहान असताना पाचवी सहावीला असताना काय तेव्हा वारलेली. आणि मी व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की माझ्या मिस्टरांना आई वडील नाही आहेत आणि माझे सासरे पण दोन हजार चौदा चौदामध्ये वारलेले. तर त्यामधून एवढे भांडण झाले ना डायरेक्ट, म्हणजे चुलत सासऱ्यांना त्यांना असं ते डायरेक्ट बोलले की तू कशी काय बोलली की मला कोणीच नाही, सासू सासरे नाही आहेत. तर हो, मी त्याच्यामध्ये बोलली की मला सासू सासरे नाहीत आणि माझ्या मिस्टरांना खरंच आई वडील नाही आहेत. आणि मी असंच बोलले की मला आई वडील नाही आहेत, भाऊ नाही, मला स्वतःला वडील नाही आहेत. आणि त्यांनी भरपूर सारा मोठा म्हणजे गैरसमज करून घेतलेला, तर तसं काही नव्हतं. तर माझ्या मिस्टरांची जेव्हा आई गेली ना लहानपण, म्हणजे माझ्या मिस्टरांचं पूर्ण मामाच्या गावामध्ये गेलेलं. पण जेव्हा त्यांची आई गेली चौथी पाचवीला असतील तेव्हापासून त्यांना त्यांच्या मामांनीच सांभाळलेलं, मामाच्या गावामध्ये लहानाचे मोठे झाले ते. तर तिथं पण म्हणजे मामाने त्यांनी चांगलं सांभाळलं, पण काम हे एवढं भरपूर करावं लागायचं सगळं. त्यांना दोन बहिणी होत्या, एका बहिणीचं लग्न माझ्या सासू सासऱ्यांनीच करून दिलेलं, पण दुसऱ्या बहिणीचं लग्न राहिलेलं. म्हणजे सांभाळलं त्यांनी चांगलं असं नाही, पण खूप त्यांच्या इथं पण भरपूर कष्ट केलं लहान वयामध्ये पण. बिना लग्नाची होती, त्यांचं पण लग्न मामांनी त्यांनीच करून दिलेलं. मला काय माहिती नाही, माझं तेव्हा लग्न नव्हतं झालेलं पण. आणि मग नंतर माझे मिस्टर मुंबईला आले. म्हणजे कसं आई वडील नसल्यावर माणूस एवढा जास्त शिकत नाही, इच्छा असेल तरी पण नाही, दुसऱ्याच्या घरी राहायचं म्हणल्यावर माणूस एवढं शिकू नाही शकत. मला वडील नसल्यामुळं, म्हणजे वडील आहेत माझे, जिवंत आहेत, पण त्यांनी बायको केली, त्यामुळं मम्मी तिच्या माहेरीच राहते. पण माझं पण बालपण पूर्ण मामांच्या गावातच गेलेलं.
आणि दोघांचा पण एवढा म्हणजे लहानपणापासून हे झालेलं ना, ते पण त्यांच्या मामाकडे त्यांचं म्हणजे लहानपण पूर्ण गेलं लग्नापर्यंत, माझं पण माझ्या मामाकडे गेलं. पण कसं असतं ना, म्हणजे आपण जरी त्यांच्या इथं राहत असलो तरी कोणीच कोणाचं नसतं, एवढं खरं आहे. माझ्या पण मामांनी मला आतापर्यंत म्हणजे मी एवढे असं तिथं राहिले हे केलं, पण कधीच आजपर्यंत ना त्यांनी कधीच म्हणजे असं मला भाची म्हणून कधीच नाही सांभाळलं. कधी गेले ना तर शेजारी तरी भेटायला यायचे, पण माझ्या मामांनी ते कधीच मला भेटायला नाही आले. खूप त्रासातून गेले मी. अजून पण एवढं आता बाळ गेलं तरी पण नाही आले, माहीत नाही का. पण शेवटी नातेवाईक आहेत, म्हणजे मामांते आहेत, पण असं वेळेला कुणीच नसतंय. आणि आज आमच्या लग्नाला तेरा वर्ष पूर्ण झालेत. आम्ही ॲनिव्हर्सरी नाही केली आहे, कारण की आज मला डिलेवरी डेट होती माझी. डॉक्टरांनी सांगितलेलं होतं सत्तावीस तारखेला डिलेवरी होईल. आणि मी एवढी हॅपी होते ना की खरंच म्हणजे माझ्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी, ज्या ज्या दिवशी माझ्या लग्नाला तेरा वर्ष पूर्ण होते त्यावेळेस मी दुसऱ्या बाळाला जन्म देणार आहे. आणि माझ्या लग्नाला बारा वर्ष झाले तर माझ्या लग्नाला बारा वर्ष झाले तर मला दीड वर्षामध्येच एक मुलगा झालेला, तो पण दोन तीन दिवसांनी एक्सपायर झाला. आणि त्यानंतर मला दहा वर्षांनी राहिलेला. आणि असा एवढा आनंद होता की ज्या दिवशी माझ्या लग्नाला तेरा वर्ष पूर्ण होणार आहेत त्याच दिवशी माझी डिलिव्हरी होणार आहे. पण देवाने ते सुख माझ्या नशिबात नाही दिलं. माहीत नाही असं का केलं, कधी होईल काही माहीत नाही. भरपूर सारं टेन्शन येतं आहे, भरपूर रडते मी, पण काही त्याचा उपयोग नाही आहे. एवढं म्हणजे हे करून पण नाही का माझं बाळ नाही जगलंय, नाही राहिलं. माझ्या मिस्टरांनी पण भरपूर पैसे खर्च केले, भरपूर साथ दिली. आणि कसं आहे ना की माझे मिस्टर ड्रायव्हर आहेत, पण यांना पण आई वडील नाही आहेत आणि मला पण म्हणजे वडील नाही आहेत, कुणीच नाही. त्यामुळं म्हणजे असं लोक कसं म्हणजे आम्हाला कसं आमच्या घरामध्ये आम्ही दोघंच आहेत, कुणी सांगणारे नाही, पण आम्ही खरंच चांगलं राहतो. आणि नावं ठेवणारे तर भरपूर सारे लोक असतात, पण आमच्याकडं स्वामींचा आशीर्वाद आहे, त्यामुळं आयुष्यात कधीच काही कमी नाही आमच्या. फक्त आम्हाला एका बाळाची कमी आहे. आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. फक्त मी महाराजांकडे एवढंच मागते की माझ्या लग्नाला चौदा वर्ष जेव्हा पूर्ण होतील तेव्हा फक्त माझ्याकडे एक बाळ असू द्या, मला बाकी काही नाही. तर मी जास्त काही नाही बोलू शकत आहे, पण एवढं सांगते की त्यांचं पण आयुष्य लहानपणापासून खूप त्रासामध्ये गेलंय, माझं पण आयुष्य खूप त्रासामध्ये गेलंय. आणि तेवढेच एक आयुष्यात आम्ही भरपूर सारे सुखी आहेत, पण तेवढंच एका आयुष्यात मला फक्त एक मूल पाहिजे, बाकी काही नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.